नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण खूपच छान रेसिपी, म्हणजे ज्या वेळेला आपल्याला जेवण बनवायचा कंटाळा आलेला असतो तर तो कंटाळा घालवायचा कसा, तर त्यासाठीच ही रेसिपी आहे. एकदम इझिली आणि घरच्या आहेत त्या साहित्यामध्ये तुम्ही मस्त अशी एकदम चविष्ट आणि भन्नाट बनवू शकता. चला तर मोबाईल न घालवता आपण पटकन बनवायला घेऊया. तर आज आपण बनवणार आहोत दाल खिचडी, एकदम हेल्दी रेसिपी आहे. तर सुरुवात करूया बनवायला. तर सगळ्यात पहिल्यांदा कुकर घ्या. त्या कुकरमध्ये आपल्याला जे तुम्ही रेग्युलर तांदूळ लावता ते कोणताही तांदूळ असेल तर तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर मी याच्यात 3 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि 2 वाटी मूग डाळ वापरलेली आहे याच्यामध्ये. आणि ते स्वच्छ अशी धुवून घ्यायची. एकदा ते दोनदा तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि त्यानंतर तुम्ही रेग्युलर पाणी घालता त्याच्यापेक्षा जास्त पाणी याच्यामध्ये ॲड करून चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मस्त अशा कुकरला 3 शिट्ट्या देऊन घ्यायच्या. तर कुकरला 3 शिट्ट्या होतीलच. तर आपण इकडे आता मस्त अशी फोडणीची तयारी करून घेऊया. तर त्यानंतर मी एक दुसरा एक मोठा कुकर घेतलेला आहे किंवा तुम्ही कढईतसुद्धा हे करू शकता. तर मी त्या कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल ओतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर मग आपण याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा याच्यामध्ये ॲड करायचा. तर 2 कांदे मी याच्यामध्ये थोडेसे मोठे मोठे कट केलेले आहेत, एकदम बारीक असे नाही, ते याच्यामध्ये आपण ॲड करायचे. तर व्यवस्थित तेलामध्ये छानसे परतून घ्यायचे. तर कांदा तेलामध्ये छानसा असा थोडासा करपूस होऊपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल तर कांदा मस्त असा भाजून झालेला आहे. त्यानंतर आपण टोमॅटो याच्यामध्ये टाकायचे. तर मी याच्यात 2 टोमॅटो घेतले आहेत, ते सुद्धा खूप जास्त बारीक असे कट केलेले नाही आहेत, थोडेसे मोठे मोठे कट केले आहेत, ते पण आपण याच्यामध्ये ॲड करायचं आणि व्यवस्थित तेलात एकजीव होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कारण टोमॅटो पण व्यवस्थित तेलामध्ये शिजवून घ्यायचा पहिल्यांदा. तर आता टोमॅटो पण मस्त असं एकजीव झालेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण हिरवी मिरची, मी 2 हिरवी मिरची घेतलेली आहे, त्या बारीक कसे कट केले आहेत ते याच्यामध्ये टाकले आहेत. त्यानंतर लसणाच्या एक 2 पाकळ्या मी बारीक कट करून याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर त्या पण आपण मस्त असं परतून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये काही मसाले ॲड करूया. तर मी याच्यात जिरं टाकलेलं आहे, त्यानंतर हळद टाकायची आहे. तर तुम्ही डाळ आणि भात ज्या वेळेला लावता कुकरला त्याच्यामध्ये हळद टाकली तरीसुद्धा चालेल, आपण फोडणीमध्ये टाकलेले आहे. त्यानंतर याच्यात मी धने पावडर 1 चमचा वापरलेली आहे. तर हे छानसं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर आपण लाल तिखट याच्यामध्ये वापरलेली आहे. तर लाल तिखट जर तुम्हाला हवी असेल तरच तुम्ही ह्याच्यामध्ये वापरा, नाही वापरली तरीसुद्धा चालेल. ऑलरेडी आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची वापरलेली आहे. तर हे छानसं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि 1-2 मिनटं छानसं शिजू द्यायचं. त्यानंतर मी ह्याच फोडणीमध्ये मीठ थोडंसं टाकलेलं आहे. मीठ टाकताना ह्याच्यामध्ये थोडंसं जपून टाकायचं, कारण आपण डाळ आणि भात जे कुकर लावले त्याच्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर हे छानसं मिक्स झाल्यानंतर आपण ह्याच्यात शिजलेलं डाळ आणि भात आहे तो ह्याच्यामध्ये आता ॲड करायचा आणि हे आता व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. तर भात छान असा मिक्स करायचा याच्यात, जेणेकरून जो आपण सर्व मसाला किंवा जी फोडणी तयार केलेली आहे सर्व एकदम छानशी मिक्स होऊन जाईल. तर अशा पद्धतीने छानसं मिक्स करायचं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल. तर त्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी खूप जास्त ॲड करायचं नाही. पाणी ॲड करून झालं की परत व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि 1-2 मिनिटाची छानशी वाफ द्यायची. तर बघू शकता व्हिडिओमध्ये या पद्धतीने छानसं मिक्स झालेलं आहे आणि मस्त अशी याला वाफ देऊन सुद्धा झालेली आहे. आणि त्यानंतर आपण वरून याच्या बारीक कोथिंबीर कट करून टाकायची आणि अशा पद्धतीने आपली मस्त अशी दाल खिचडीची रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची दाल खिचडीची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, खूपच भन्नाट लागते चवीला. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.